नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहत आहात सीएल माझा.
शिवाजी पाटील यांचं अभिनंदन करेन. त्यांनी दरवर्षी अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी तर आयोजित करतातच, पण चंदगडमध्ये त्यांनी जे काम उभं केलंय, जनसामान्यांकरता जी सेवा ते करतायत, मला विश्वास आहे चंदगडच्या जनतेचा आशीर्वाद देखील ठाणेकरांप्रमाणे आमच्या शिवाजी पाटलांना निश्चितपणे मिळेल, हा मला विश्वास आहे. तुम्हाला आहे की नाही विश्वास? मिळेल ना आशीर्वाद? मिळेल ना शिवाजी पाटलांना आशीर्वाद?
हो.
मग निश्चितपणे प्रभू श्रीकृष्णाचा आशीर्वाद हा आपण त्यांच्याकरता मागूया, तुमच्या सगळ्यांकरता मागूया, आपल्या महाराष्ट्राकरता मागूया. पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं अतिशय पूर्वक स्वागत करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.